सांगता येणार नाही, ते घर कधी वाहून जाईल हे सांगता येणार नाही. आणि म्हणून तिने आचार्यांचा निम्मा शाश्वत असलेला आश्रम निवडला आणि ती अनुसरली आणि या संप्रदायाची पहिली बाल तपस्विनी ठरली. आकाईसाचा रामदेव आणि वैराग्यदेव हे पहिले बालभिक्षुक आहेत या संप्रदायातले. आपण वैराग्य देवाच्या संदर्भात ऐकलं, पण आकाईसाचा रामदेव बघा ना, आचार्यांच्या सन्निधानात आहे. अटन विजन ह्या सगळ्या गोष्टी आचार्यांनी शास्त्र निरूपण केलं, तयार झाला हा आणि अटन विजनासाठी निघतोय. आचार्यांकडे गेला, हात जोडले आणि म्हणतात की मला मला अटन विजनाला जायचं. दंडवत करता करता आकाईसाच्या रामदेवाचा हात आचार्यांना लागला. आचार्यांच्या लक्षात आलं की याला ताप आलेली आहे. आचार्य म्हणतात, अरे तुझं अंग हे ऊन असेल, ताप आलेली आहे. लक्षात आल्याबरोबर आचार्य त्यांना म्हणतात की नका जाऊ अटण्याला, नका जाऊ तुम्ही. त्यावेळेस आकाईसाचा रामदेव आचार्यांना म्हणतो, बघा तुम्ही म्हणता ते करू की साधन दात्या देवानी सांगितलं ते करू, तुम्हीच सांगा मी काय करू. तेव्हा आचार्य म्हणतात, नाही रे नाही, जा तू, जा तू अटन विजनासाठी जा. आणि आकाईसाचा रामदेव अटन विजनासाठी निघालेला आहे. प्रसंग लक्षात घ्या. इकडे दामोदर पंडित आहेत, केशराज बास आहे. आचार्यांना काळजी आहे. बघा किती काळजी आहे त्या गुरुला. माझा शिष्य आजारी असताना अटण्यासाठी गेलेला आहे आणि म्हणून आचार्य मागावून केशराज बास आणि दामोदर पंडितांना पाठवतात. बघा हे गुरुबंधूंचं नातं स्मृतीस्थळात बघत, इतकं पवित्र नातं खऱ्या अर्थानं कुठेच आपल्याला बघायला मिळणार नाही की हे दोन गुरुबंधू त्यांच्या सेवेसाठी मागून खऱ्या अर्थानं जातात. ते ज्या गल्लीत भिक्षा मागतात तिथं शिळं पाक भिक्षेत.